मी राजपाल भंडे सातवी ते दहावी या विद्यार्थ्यांच्या पालकांना विनंती करतो की चित्र हे काढण्याकरता आपण विद्यार्थ्यांना लवकरात लवकर औसेकरांच्या क्लासेसची निगडीत टाकून आपण त्यांच्या विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांना अतिशय कला चांगली पाठवण्याकरता, शिकण्याकरता औसेकर क्लासेस जॉईन करावं ही माझी नम्र विनंती असेल. औसेकरामधलं चित्रकलेचं योगदान फार मोठं आहे, हे फार कमी लोकांना माहीत आहे. आणि त्यांनी कलेच्या माध्यमातून चित्र काय असतंय आणि चित्राकरता त्यांचं टोटल जीवन हे चित्र काढण्यातच गेलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये औसेकरांनी केलेलं काम चित्राच्या माध्यमातून चरित्र कसं असावं आणि चित्रकार कसा असावा हे औसेकरजी तुम्हाला जरूर स्वतःच्या कलेतून तुम्हाला दाखवतील. आणि मित्र हो, गणपतीनिमित्त मी कलाकारातला कलाकार पाहिला रत्नाकर औसेकर. त्या माणसामध्ये चित्र काढण्याची कला मी जवळून पाहिली आणि त्यावेळेस मी त्यांना विनंती केली आणि ज्यावेळेस चित्र आणि चरित्र या दोन्हीचं महत्त्व त्यांच्या भाषेत किंवा त्यांच्या विषयात ज्यावेळेस सांगतील त्यावेळेस तुम्हाला कळेल की चित्र काय. तुम्ही इंजिनियर जरी झालात किंवा मोठ्या आर्किटेक्चर जरी झालात त्यावेळेस चित्राचं महत्त्व फार मोठं आहे.